श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या LIVE तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जय जय रघुवीर स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ, रघुवीर समर्थ. आज मी तुम्हाला एक स्वामींची एक अतिशय मनाला भिडणारी कथा सांगणार आहे, दिवट्याची परीक्षा. ही कथा आपणाला स्वामी भक्ती, श्रद्धा आणि विश्वास किती प्रभावी असतो हे शिकवते. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एक लहानसं गाव, गावाच्या टोकाला एक गरीब पण अतिशय अभिमानी आजी राहत होती. तिचं नाव होतं गंगूबाई. शरीराने अशक्त, घरी कोणी नाही, पण मन मात्र स्वामींच्या चरणी सतत स्थिर असायचं. रोज संध्याकाळी ती आपल्या छोट्या घरातल्या कोपऱ्यात स्वामींची छोटीशी मूर्ती ठेवून पूजा करायची. काय असेल तर एकच दिवा, मातीचा छोटा दिवा, ना भरपूर तेल ना कापूर, पण श्रद्धा मात्र अगदी अटळ होती आजीची. एके दिवशी गावात खूप वादळ होतं. विजा चमकत होत्या, वारा जबरदस्त सुटला होता. सगळे दरवाजे खिडक्या थरथरत होत्या. आजीनं आकाशाकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, स्वामी, माझा हा दिवा आजही तुमच्यासाठीच पेटला पाहिजे. बाकी काही नसलं तरी तुमच्यावरचा माझा विश्वास कधीच संपणार नाही. तिच्याकडे तेल अगदी थोडंसंच होतं, पुरणार नाही हे माहीत होतं, पण तरीही तिने दिवा पेटवला आणि दोन्ही हात जोडून म्हणाली, समर्था, याची काळजी तुम्हालाच. वादळ वाढतच गेलं. वाऱ्याने घराचं छप्पर हटू लागलं. बाहेरच्या लोकांचे दिवे एक एका मागोमाग एक विझत होते. पण आश्चर्य काय, गंगूबाईच्या घरातला तो छोटासा दिवा मात्र तेवढाच होता.
वारा येई, पण दिवा कधीच विझेना. आजीनं डोळे पुसत स्वामीला नमस्कार केला. त्या क्षणी तिच्या कानावर कुणाचा तरी मधुर आवाज आला, आजी, जेथे श्रद्धा असते तिथे मी स्वतः उभा असतो. दिव्यांची ज्योत तू नाही, मी सांभाळली आहे. आजीनं आश्चर्याने मागे वळून पाहिलं आणि दारात स्वामी समर्थ स्वतः उभे असलेले आजीला दिसले. ते स्मितहास्य करत तिच्याकडे पाहत म्हणाले, तू दिवा पेटवतेस, पण त्याला तेज मी देतो. तू माझ्यावर विश्वास ठेवतेस, पण त्या विश्वासाची परचुंडी मी भरतो. आजीनं स्वामींच्या पायावर डोकं टेकवलं. तिने अश्रू वाहू लागले तिचे. स्वामींनी तिच्या डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद दिला, तुझं काही वाईट होऊ देणार नाही. तुझी श्रद्धा इतकी पवित्र आहे की मला स्वतःला या दिव्याची राखण करावी लागते. हे बोलून स्वामी अदृश्य झाले, पण दिवा मात्र तसाच तेजस्वी पेटत राहिला. या कथेचा संदेश. मित्रांनो, जीवनात कितीही वादळ आली, अडचणी आल्या, पण आपल्या घरातला श्रद्धेचा दिवा जर पेटता ठेवला तर स्वामी सतत येऊन त्याची राखण करतात. स्वामींच्या भक्तीत विश्वासाची शक्ती सर्वात मोठी आहे. दिवा छोटा असो वा मोठा असो, पण मनातल्या प्रेमाचा प्रकाश नेहमी दूरवर पोहोचला पाहिजे. जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जर कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला आता दुसरी एक कथा सांगते. नमस्कार मित्रांनो, जय जय रघुवीर स्वामी समर्थ. आता माझी दुसरी कथा आहे भक्ताचं भक्ताचा ताट. ही कथा आपल्याला सांगते की स्वामींचं प्रेम कधी कशातून प्रकट होईल हे कुणालाच माहीत नसतं.
एकदा अक्कलकोटच्या रस्त्यावरून स्वामी समर्थ चालत होते. लोक त्यांना नमस्कार करत होते. पण त्या गर्दीत एक गरीब माणूस होता. नाव होतं रामू. रामू खूप गरीब, पण स्वामीवर त्याची श्रद्धा मात्र समुद्रापेक्षा खोल होती. तो रोज स्वामींचे दर्शन घ्यायला, पण त्याच्याकडे ना फळ, ना फूल, ना प्रसाद. म्हणून प्रत्येक वेळी तो लाजतच उभा राहत राहायचा. एके दिवशी स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाले. रामूचं हृदय कापलं. "अरे रामू, आज आम्हाला काही नाही देणार का?" रामूचं हृदय कापलं. तो दोन्ही हात जोडून म्हणाला, "स्वामी, माझं नशीबच असं आहे. मी इतका गरीब आहे की तुम्हाला द्यायला माझ्याकडे काहीच नाही. मी फक्त तुमचा भक्त आहे, पण हात रिकामे आहेत." हे ऐकताच स्वामी शांतपणे त्याच्याजवळ आले. त्याच्या खांद्यावर हात ठेवत आणि प्रेमाने म्हणाले, "रामू, तू आम्हाला काय देतोस याची किंमत नाही. तुझ्या मनातलं प्रेम महत्त्वाचं आहे." हे ऐकून रामूचं मन भरून आलं. रामूच्या डोळ्यात पाणी आलं. रामूची परीक्षा घेत स्वामी म्हणाले. त्याच दिवशी घरी जाताना रामूला रस्त्यात एक छोटीशी पान टाकणारी बाई दिसली. ती त्याला एक मोडकी जुनी पातेली दिली आणि म्हणाली, "हे घे, जरा साफ कर, कदाचित उपयोगाला येईल तुझ्या." रामूने ते पातेलं आणलं, पाण्यात धुतलं आणि मनात म्हणाला, स्वामींना काही द्यायचं होतं. पहिल्यांदाच माझ्याकडे एक ताट मिळालं. जुना का असेना, पण मी उद्या याच्या याच्यात जेवण करून स्वामींना वाहीन, असं रामू म्हणत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी रामूनं थोडा भात शिजवला. रामू, सॉरी, कुठं आलो मी? पहिल्यांदाच माझ्याकडे एक ताट मिळालं. जुना का असेना, पण मी उद्या याच्यात जेवण करून स्वामींना वाहीन, असं रामू म्हणतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रामूने थोडासा भात शिजवला. एक फक्त एक वाटी. तेल नसल्यामुळे फक्त मीठ आणि पाण्यात भात. तो ताटात भात ठेवून अक्कलकोटला गेला. लोक हसत होते. स्वामी स्वामींना हे देणार, स्वामींना किती मोठे राजे पंडित प्रसाद देतात. पण रामू थांबला नाही. त्याचं मन स्वामींच्या प्रेमाने भरलेलं होतं. स्वामींची कृपा. स्वामी तिथे ओट्यावर बसले होते. रामू नमस्कार करून ताट स्वामींच्या समोर ठेवत म्हणाला, "स्वामी, माझ्याकडे पाहून जास्त काही नाही सॉरी याहून काही जास्त काही नाही. हे भात तुम्ही स्वीकारला तर माझं जीवन सार्थक होईल, असं रामू स्वामींना म्हणतो. गर्दी शांत झाली. सगळे बघत राहिले. स्वामी उठले, हळूहळू चालत त्या साध्या ताटापाशी गेले. क्षणभर त्यांनी रामूकडे पाहिलं आणि बिना एकही शब्द न बोलता तो सारा भात खाऊन टाकला. सगळे अवाक झाले. एका भक्तिपूर्ण शांततेत स्वामी म्हणाले, हा भात राजांच्या थाळीतून आणलेला नाही, हे प्रेमाच्या हातानं बनवलेलं अन्न आहे. रामूच्या डोळ्यातून अश्रू नदीप्रमाणे वाहू लागले. स्वामींनी त्याचा हात पकडून म्हणाले, ज्यांचं मन शुद्ध असतं त्यांचं अन्न देवही खातो. त्या दिवसानंतर रामूचं आयुष्य बदललं. त्याला नोकरी मिळाली, घर सुधारलं आणि सर्वात महत्त्वाचं, त्याच्या आयुष्यातून कधीच आयुष्यात कधीच अडचण गेली नाही. कथेचा संदेश. मित्रांनो, आमच्याकडे किती आहे हे महत्त्वाचं नाही, आपल्या मनात किती प्रेम आहे हे महत्त्वाचं नाही. स्वामी भक्तांची परीक्षा घेतात, पण शेवटी त्यांची माया अपरंपार असते. निस्वार्थ प्रेमाने केलेली भक्ती कधी वाया जात नाही. जय जय रघुवीर स्वामी समर्थ. कथा आवडली असेल तर चॅटमध्ये एकदा प्रेमाने श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी समर्थ माझ्या मागे आहेत.
दिसेल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कायम म्हणत असतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जय जय रघुवीर श्री स्वामी समर्थ.
एकटं तर बघू लागणार. हम्म?
चला मित्रांनो, आजचा LIVE इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूया उद्याच्या LIVEमध्ये. धन्यवाद.